अपमान करायचा असला तरी मी तसाच अपमान करते की जरा माईक खाली घेशील. आत्ता मी तुमच्याशी जशी बोलते, मी सिरियलमध्ये तशीच बोलते, त्यामुळे ती कॅरेक्टरना लोकांना रिलेट पण होत आहे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. tujhi majhi jamli jodi ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला आलेली आहे. पण एकतर एक महत्त्वाचं म्हणजे या मालिकेमध्ये तुम्हाला तीन मस्त जोडी, एक धमाकेदार जोडी पाहायला मिळणार आहे. एक म्हणजे आई मुलाची, पण ते आई मुलाचं नातं काहीतरी वेगळंच आहे आणि एक लव्ह स्टोरी आहे. snehalata ताई आत्ता माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे तुमचं लोकमत फिल्मीमध्ये. आणि एक तर मी म्हटलं तसं आई मुलाची जोडी आहे, पण ती थोडीशी हटके आहे, तर त्याच्याविषयी आधी मला जाणून घ्या.
तुम्हाला प्रोमोमध्ये जे दिसलंय की आई मुलाची जोडी आहे, तर खरं तर तो माझा भाचा आहे आणि त्याच्या वडिलांना म्हणजे माझ्या भावाला मी बिझनेसमध्ये लॉस झालेला असतो, त्यांना खूप हेल्प केलेली असते आणि ते माझ्या मदतीच्या दबावाखाली असतात. आणि त्यामुळे तेव्हापासून मी एक हट्ट धरलेला असतो की माझं लग्न नाही झालं आहे तर माझा बिझनेस कोण सांभाळणार, तर त्यांचा जो मुलगा आहे, जो माझा भाचा आहे, तो माझा बिझनेस सांभाळणार, पण मग त्याने मला आईचा दर्जा द्यावा, कारण मी त्याच्यावर तेवढं प्रेम करते, असं म्हणून ते आई मुलाचं नातं निर्माण झालं आहे. सो मी आणि देवांश म्हणजे भैरवी आणि देवांश हे खरं तर नात्याने आत्या आणि भाचा आहेत, पण माझ्या भाच्यावर मी मुलासारखं प्रेम करते, त्यामुळे मी त्याची आई आहे.
बरं, पण त्या देवांसाठी मला असं कळलंय की तशीच तोडीस तोड मुलगी शोधायची आहे, पण काहीतरी नशिबात वेगळंच लिहिलेलं दिसतंय आणि ती तोडीस तोड मुलगी वाटत नाहीये, थोडंसं वेगळा ट्रॅक तिथेही आलेला आहे.
हो, म्हणजे तिची इच्छा असते की देवांचा जो जोडीदार, जो कोणी जोडीदार असेल तो वेल मॅनर्ड असावा, वेल सेटल्ड असावा आणि त्याला त्याच्या करिअरमध्ये हेल्प करणारा असावा. जो श्रीमंत असेल तर त्याच्या करिअरमध्ये त्याला आणखीन सपोर्टिव्ह आणि हेल्पफुल असेल. सो अशा दृष्टीने तिला गरीब लोकं आवडत नसतात, कारण तिचा एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे गरीब लोकांना घेऊन की गरीब लोकं हे कधी मोठा विचार करतच नाहीत आणि मोठा विचार करणारी जर सून आपल्या घरात नाही आली तर मग ती अशीच त्या मेंटॅलिटीने वागत राहील आणि मग माझ्या मुलाचं नुकसान होईल, म्हणून ते गरीब आणि श्रीमंत या गोष्टीवर जास्त जोर देऊन असते.
पण आम्हाला असं कळलंय की आता लवकरच काही दिवसांनी लग्नाचं शूट होणार आहे किंवा लग्न लवकरच जवळ येत आहे, सो त्याला तुमचा होकार असणार आहे का आणि तेव्हा काय घडणार आहे? तेव्हा खरं तर मजा येणार आहे बघायला की आता नेमकं काय होतं?
जेव्हा लग्न होणार आहे तेव्हा लग्न कोणाशी होणार आहे, सईबरोबर होणार आहे का अजून कोणाबरोबर होणार आहे, ती मुलगी श्रीमंत असणार आहे, गरीब असणार आहे, हे सगळे मुद्दे तुम्हाला कळतील, पण त्यासाठी सन मराठीवर रात्री 10:30 वाजता आमची मालिका बघा.
<laughs> ओके, पण snehalata ताई, एकतर काही दिवसांपासूनच तुमच्या लुकची खूप चर्चा होती, म्हणजे जी मस्त हेअरकट केलेला आहे, सो ह्या खास पात्रासाठी होता की इन जनरल केलेला आणि त्याच्यानंतर हे पात्र मिळालं?
इन जनरल मी हा हेअरकट केलेला होता हा हेअरकट मी गेले 1 वर्ष मेंटेन करते आणि मला पर्सनली हा लुक माझा खूप आवडलेला, जो सगळ्यात वेगळा आणि असा हटके दिसतोय. सो सिरियलसाठी जेव्हा मला विचारणा झाली तेव्हा त्यांना हा लुक खूप आवडला. रादर या मालिकेची डिमांडच अशी होती की शॉर्ट हेअरकटवाली मुलगी हवी आणि त्यांना मी आयती मिळाली होते. तर मलाही आवडलं की चला, मला याच लुकमध्ये काम करायला मिळतं आहे आणि अगेन नेगेटिव्ह मी ऑलमोस्ट एक 4-5 वर्षानंतर परत करते, तर त्यामुळे परत नेगेटिव्ह करायला मिळतं आहे आणि परत असं काहीतरी स्वतःच्याच नॅचरल गेटअपमध्ये यायला मिळतं आहे, तर मी लगेच होकार दिला मग.
पण snehalata, एकतर ऐतिहासिक किंवा अशा भूमिका केल्यानंतर प्रश्न पडतो की मोस्टली असे काही प्रयोग आपण करत नाहीत किंवा लोकांच्या मनात एक वेगळी छबी असते आणि ती छबी मोडायचा प्रयत्न काही अभिनेत्री करतच नाहीत. तर तुम्हाला त्याच्यावरनं काही कमेंट्स आल्या का किंवा त्या लुकवरनं काही कोणी असं जज केलं?
खरं सांगू का, केलंही असेल नसेलही, मी ऐकतच नाही. कारण काय होतं ना, कलाकार म्हणून जर मला या इंडस्ट्रीत राहायचं असेल तर मला स्वतःला वेगवेगळ्या रोल्समध्ये आधी स्वतःला बघावं लागेल, तेव्हा मी स्वतःला अभिनेत्री म्हणेन किंवा कलाकार म्हणेन. जर का मी एकच पात्र करत असेल तर मग लोकांनी मला आयुष्यभर एकाच पात्राने ओळखावं, आणि जर मी कलाकार असेल तर मला वेगवेगळे रोल्स करण्याची संधी मिळावी आणि त्या संधीचं सोनं करताना ऑडियन्सने ते पात्र पसंत करून मला तशी पोचपावती पण द्यावी. सो मला वाटतं हिस्टॉरिकली केल्यानंतर जेव्हा हिस्टॉरिकल मी करते तेव्हा मी त्या कॅरेक्टरला मी एक वेगळा मान देत असते आणि त्या दरम्यान मी असं काही करत नाही की ज्याने त्या हिस्टॉरिकल कॅरेक्टरला धक्का लागेल. जेव्हा हे कॅरेक्टर करते तेव्हा मी हिस्टॉरिकल कॅरेक्टरला धक्का लागेल असं काही या पात्राबरोबर करणार नाही. सो केलेल्या गोष्टींची आणि आत्ता याच्या पुढे करत असलेल्या गोष्टींचा मान राखून आणि आपलं कर्तव्य काय आहे याची जाणीव ठेवून मी काम करत राहीन. पण कलाकार म्हणून वेगवेगळे कॅरेक्टर्स करणं ही माझी गरजही आहे आणि माझी जबाबदारीही आहे.
नक्कीच. आणि मला वाटते जेवढी लुकची चर्चा होती तेवढीच तुमच्या फिटनेसचीही बरीच चर्चा आम्हाला होताना दिसली. म्हणजे जिममधले काही फोटोज असो, हे सगळं सध्या आम्ही बघतोय. पण ही सुरुवात आहे ताई की पहिल्यापासून हे पॅशन होतं?
मी पहिल्यापासून करायचे, कारण अगदी सिक्रेट गोष्ट नाही ही, पण ती जास्त कधी रिव्हील झाली नाही. मी जेव्हा हिस्टॉरिकल कॅरेक्टर करत होते त्या दरम्यानही वजन कमी करायला आणि वजन 20 किलो वाढवायला मी जिमचीच सहायता घेतली होती. मी जिम करायचे आणि 1-1.5 महिन्यात मी बारीक झाले होते आणि जिम करूनच मी 2 महिन्यात माझं वजन 20 किलो वाढवलं होतं. आणि त्यानंतर परत जेव्हा उतरती कळा होती त्या कॅरेक्टरची, मातोश्री सोयराबाई साहेबांची, तेव्हा परत बारीक व्हायचं होतं, तर मी 1-1.5 महिन्यात परत बारीकही झाले होते. सो जिम हे मी त्याच्या आधीपासूनच करते, पण त्याची चर्चा आत्ता व्हायला लागली कारण मी तुम्हाला आत्ता दाखवायला लागले. सो असंच असतं, प्रत्येक कलाकार सगळं काही करत असतो, फक्त तो जेवढं दाखवतो ना तेवढंच तुम्हाला कळतं. सो मला असं वाटतं की आत्ता मी माझ्यातले इनिबिशन्स बाजूला ठेवून ना मी आत्ता सगळं लोकांना असं दाखवायला लागले की मी कलाकार म्हणून काय काय करू शकते. कारण जेव्हा मी माझे वर्कआउटचे व्हिडिओज टाकायला लागले तेव्हा मी फिट आहे आणि मी अशा काही वेगळ्या रोल्समध्ये पण फिट होऊ शकते याचा विचार जे काही बघणारे फॉलोअर्स आहेत किंवा जे प्रोड्युसर्स आहेत, डिरेक्टर्स आहेत, हे करायला लागले. आणि मला अनुराधासारखी वेबसिरीज मिळाली. त्याच्यानंतर मी जेव्हा परत शॉर्ट हेअरमध्ये दिसले आणि त्याच्यात माझ्या रील्स आणि सगळं व्हायरल व्हायला लागल्यावर लोकांना कळलं की ओके, ही अशीही छान दिसू शकते. सो मला त्या पद्धतीने कामं मिळाली. तर बऱ्याचदा आम्ही कलाकार जेव्हा सोशल मीडियावर काही पोस्ट करत असतो तर तो बऱ्याच अंशी आमच्या कामाचाही भाग असतो आणि बऱ्याच अंशी स्वतःला ओपन अप करण्याचा, इनिबिशन्स घालवून आपल्याला वेगवेगळ्या व्यक्तिरेखेत आपण जर गेलो तर पाहण्यासाठी कशी तयारी करावी लागेल ना, त्याचा एक प्रयास असतो. सो या सगळ्या गोष्टींना ना आमच्या कामासाठी आम्ही करतो हे जरा समजून घ्या आणि एन्जॉय करा.
हो, नक्कीच. बरं, हेअरकटचा एक विषय म्हणून एक प्रश्न मला आणखीन एक विचारावासा वाटतोय की असा हेअरकट केल्यानंतर मोस्टली मॉडर्न लुक किंवा वॅम्प लुक अशा अशा प्रतिमा लोकांसमोर येतात. जर आता एखादी सोज्वळ भूमिका समोर आली असती तर ती ह्या हेअरकटमुळे किंवा ह्याच्यामुळे हातातनं गेली असती किंवा नाकारली गेली असती, असा काही विषय झाला असता?
मला नाही वाटत, कारण आजकाल कलाकारांना, हिरोईन्सना वगैरे विग्स इतके इझिली वेगवेगळ्या प्रकारचे फिट होतात ना की विग लावून पण सोज्वळ कॅरेक्टर माझ्या इथून नाही सुरू होत, माझ्या इथून सुरू होतो. सो इथे केसांचं काही करून मी त्या भूमिकेत एंटर होऊ शकते आणि मला तसे कॅरेक्टर्सही आले ज्याच्यात मी विग वापरला पाहिजे आणि केलं पाहिजे, पण मला नव्हतं करायचं ते. मला असं होतं की आत्ता हा जर हेअरकट मी असा फ्लॉन्ट करते तर तो मी कॅमेऱ्यावर का करू नये, आणि मी अशा कॅरेक्टरला हो म्हणाले.
बरं ताई, पुन्हा एकदा एकतर निगेटिव्ह भूमिका साकारते, पण प्रत्येक निगेटिव्ह भूमिकेची एक वेगळी ओळख असते. या निगेटिव्ह भूमिकेची अशी स्पेसिफिक काय ओळख आहे किंवा ही निगेटिव्ह भूमिका तुम्हाला का अशी वेगळी जाणवते?
माझा प्रत्येक रोल किंवा माझी प्रत्येक भूमिका ही वेगळी मला करताना जाणवते, कारण प्रत्येक भूमिकेमध्ये ना एक काहीतरी असं वेगळेपण असतं. जसं मी हिस्टॉरिकल करते तेव्हा त्या भूमिकेचा एक वेगळा बाज असतो, बोलण्याची एक वेगळी गती असते. आणि या भूमिकेचं वेगळेपण असं आहे की मला रिअल लाईफ snehalata आणि रील लाईफ snehalata याच्यातला फरक फक्त एवढाच दाखवायचा आहे की तो जो थोडासा कधी-कधी सीरियलसाठीचा कुत्सितपणा आणावा लागतो ना, तो मला फक्त एक्स्ट्रा इथे ॲड करायचा आहे माझ्या अभिनयातून. अदरवाईज मी बोलणं खूप सिमिलर ठेवलं आहे. म्हणजे आत्ता मी तुमच्याशी जशी बोलते, मी सीरियलमध्ये तशीच बोलते. त्यामुळे ती कॅरेक्टरना लोकांना रिलेट पण होतं आहे. अपमान करायचा असला तरी मी तसाच अपमान करते की जरा माईक खाली घेशील, खूप वरती आहे.
राईट.
सो इतकं सहज ते करण्याचा प्रयत्न ठेवला आहे मी की ते लोकांना असं वाटू नये की ही जबरदस्ती करते, तर हिचा मूळ स्वभावच असा आहे. तर हे या कॅरेक्टरचं एक वेगळेपण आहे.
ओके. बरं, आणखीन एक म्हणजे संचित आहे आणि अस्मिता आहे, त्या दोघांसोबत एक वेगळं बॉन्डिंग आहे, यंग जोडी आहे. संचितसोबत तुमचं जास्त बॉन्डिंग झालं का? कारण आम्ही रील्सही बघतोय, त्याच्यामुळे ते जास्त बॉन्डिंग आहे का तिकडे जरा जास्त ओढ आहे?
संचित बरोबर माझी एकच रील झाली आहे आणि लोकांनी काय काय कमेंट केलेत त्याच्यावर. म्हणजे आम्ही फक्त डान्सची रील केली होती आणि तीही चॅनलने सांगितली, तीही सगळ्यांचा अट्टाहास होता म्हणून केली होती. नाहीतर मी त्याला कुठे घेतलं असतं रीलमध्ये, मी माझी केली असती आणि 1 मिलियन व्ह्यूज दिले असते. पण नाही, तसं नाही, पण आमची जोडी म्हणण्यापेक्षा आमचे सीन्स खूप जास्त होतात. त्यामुळे जितके सीन्स आपण दिवसभर करत राहतो ना, त्या कलाकाराबरोबर आपलं हळूहळू बॉन्डिंग होत जातं. सो तसं बॉन्डिंग आम्हा दोघांमध्ये झालं आहे. तो मला उगाच सिनियर सिनियर म्हणून मला असं वरती चणाच्या झाडावर चढवतोय, पण नाही, सीन करताना जर मी चुकले तर तो मला मदत करतो, तो चुकला तर मी त्याला मदत करते. मला वाटतं सीन असेच परफॉर्म करायला हवेत, कारण कधी-कधी आपण एखाद्या सीनकडे वेगळ्या विजनने बघत असतो आणि समोरच्याचा पर्स्पेक्टिव्ह आपल्याला कळत नाही. सो ते जरा शेअरिंग असलं ना व्यवस्थित की सीन चांगले होतात. आणि हे फक्त माझं आणि संचितचं नाही, तर हे माझं आणि सईचं म्हणजे अस्मिताचं रिलेशन पण तसंच आहे. आम्ही दोघी रूम शेअर करतो बऱ्याचदा, तर आमचं पण बॉन्डिंग सेम आहे. फक्त रील माझी आणि त्याची आली आहे, त्यामुळे लोकांना वाटतंय की माझं त्याचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. असं काही नाही गं, तो लय कुचका आहे.
बरं, हे त्याला नंतर आपण विचारणार आहोत. सो हीच तुमची केमिस्ट्री आहे मस्त, जी ऑफस्क्रीन आहे ती ऑनस्क्रीन आम्हाला दिसते आणि तेच आम्हाला हवं आहे की किती छान ही जोडी आमच्यासमोर आली आहे आणि आणखीन बऱ्याच गोष्टी समोर येतील. लग्नाच्या वेळेला कदाचित आपण भेटूच आणि त्यावेळेला आणखीन बऱ्याच गोष्टी आम्हाला जाणून घेता येतील. सो आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.